नमस्कार. रागिणीने स्वतः जीव गेल्याचं नाटक केलेलं असतं. रागिणीने असं चित्र उभं केल्यामुळे रागिणीला असं वाटत असतं की आता बहुतेक सगळ्यांना हेच वाटत आहे की रागिणी पटवर्धन कायमची गेली. पण मुळात रागिणी पटवर्धन जिवंत असल्यामुळे आता तिने मी गेली आहे याचा फायदा कसा घ्यायचा हे ठरवलेलं आहे. त्यामुळे ती आता भूत बनून या भूमी आणि आकाशच्या जीवाला टांगती तलवार लावण्याचा प्रयत्न करणार आहे. अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. रागिणीने थेट आता एका रूममध्ये स्वतःला बंद करून घेतलेलं असतं. तिथे तिने असं चित्र निर्माण केलेलं असतं की उभ्या आयुष्यात पुन्हा कधी रागिणी पटवर्धन समोर येऊ शकत नाही. पण अचानकपणे भूत बनण्याचा तिचा हा निर्णय तिच्याच अंगलट येणार आहे याची तिला जराही कल्पना नसते. आणि शेवटी होतं असंच की आकाशभूमी झोपलेले असताना त्यांच्याच बेडरूममध्ये जाऊन त्यांना त्रास देण्याचा आणि त्यांना ठार मारण्याचा प्लॅन रागिणी पटवर्धनने बनवलेला असतो. त्यासाठी ती आता डुप्लिकेट चावीने आकाश आणि भूमीचं बेडरूमचं दार उघडते आणि थेट आत जाते. आता तिथे आकाश भूमी झोपलेले असताना रागिणी पटवर्धनने हळूच आकाशला आता थेट एका वेगळ्याच प्रकारच्या औषधाने रुमाल त्याच्या नाकावर ठेवत त्याला बेशुद्ध केलेलं असतं. आता आकाश बेशुद्ध झाला आहे तर भूमी ही आता एकटीच आहे, तिला आपल्याला बरोबर मॅनेज करता येईल हे आता रागिणीच्या चांगलंच लक्षात असतं. रागिणीने भूमीला आता कायमस्वरूपी संपवण्यासाठी भूमीच्या गळ्यावर दाब दिलेला असतो, पण तेवढ्यात भूमीला शुद्ध येते म्हणजेच जाग येते. भूमी लगेचच बोलू लागते, कोण आहे कोण आहे. आणि अशातच आता भला मोठा रागिणीचा चेहरा भूमीच्या चेहऱ्यासमोर असतो आणि भूमी स्वतःशी बोलत असते, रागिणी आत्या? पण रागिणी आत्या तर या जगात नाही आहे, मग आता रागिणी आत्या इथे कशा काय येऊ शकतात? कदाचित रागिणी आत्या मरणानंतर इथे आल्यात की काय? त्यांचं भूत तर नाही ना हे? कारण रागिणी आत्या मेले आहेत हे आता कन्फर्म झालं होतं. अशातच आता भूमी म्हणत असते, आत्या तुम्ही इथे कशा काय येऊ शकता? त्यावर रागिणी म्हणत असते, मी मेले, माझ्या काही इच्छा बाकी राहिल्या, माझी इच्छा सर्वात मोठी तुला मारायची.
म्हणून मी तुला मारायला आले आहे आणि तुला मारल्याशिवाय मी काय इथून जाणार नाही. त्यावर लगेचच आता भूमी आकाशला आवाज देत असते, आकाश उठ, आकाश उठ. पण आकाश काही केल्या उठत नसतो, कारण भूमीला संपवण्यासाठी आधी आकाशला कायमस्वरूपी संपवणं किंवा बेशुद्ध करणं हे खूपच गरजेचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाश आता बेशुद्ध अवस्थेतच असतो. त्यामुळे रागिणी भूमीला म्हणत असते, कितीही शहाणपणा करायचा प्रयत्न केलास ना तरी काही केल्या आता तुझा आकाश एवढ्यात काय शुद्धीवर येणार नाही, त्यामुळे तू अजिबातच मध्ये मचमच करण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर आता भूमीने थेट रागिणीला लकटण्याचा प्रकार करताच रागिणी खूप जड असल्यामुळे भूमीला रागिणीला लकटणं शक्य नसतं. पण शेवटी भूमीने जोर लावून रागिणीला बाजूच्या डेकोर टेबलवर लपटलेलं असतं आणि रागिणी तिथं जाऊन धडपडते. आता रागिणी तिथे जाऊन पडल्यामुळे रागिणीला पटकन उठता येत नसतं, कारण तिच्या कमरेला मार बसतो. अशातच आता भूमी म्हणत असते, जर तू भूत असशील ना तर तुला काय आता मी सोडत नाही. त्यावर रागिणी स्वतःशी बोलत असते, काय बाई आहे ही, भूत आहे समोर तरी घाबरत नाहीये, कमाल आहे हिची. आणि अशातच आता रागिणी तिथनं उठण्याचा प्रयत्न करत असते. भूमी लगेचच बोलत असते, काय मग भूत आत्या रागिणी, जमत नाहीये का पटकन उठायला? याचा अर्थ तुम्ही मेल्याच नाही आहात, तुम्ही जिवंत आहात. भूत असतात ना तर आत्ताच्या आत्ता एका क्षणात तुम्ही उठला असतात, कारण तुमच्या शरीराला कोणताच दुखापत झाली तरी तुम्हाला काही फरक पडला नसता. त्यावर लगेचच आता रागिणी बसल्या बसल्या तिच्या हातात आलेली एक कसली तरी पेटी असते, ती पेटी भूमीकडे भिरकावते. भूमीला ती पेटी लागत नाही, पण भूमी त्यातनं बचावते. तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमी आकाशला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. आकाशच्या श्वासांची गती आता वाढलेली असते. लगेचच भूमीने थोडं पाणी आकाशच्या चेहऱ्यावर शिंपडताच आकाशला थोडी शुद्ध येते. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, ए भूमी, तू त्या आकाशला अशा पद्धतीने शुद्धीवर नाही आणू शकत. त्यावर भूमी म्हणत असते, मी काय करू शकते ना हे अजूनपर्यंत तुम्हाला माहिती नाहीये. आता तुम्ही फक्त बघा तुमची कशी हाडी नरम करते ते. आता भूमीने असं म्हणताच रागिणी पटकन उठण्याच्या प्रयत्नात असते आणि ती परत एकदा उठते आणि धडपडते. आताच्या वेळेला ती ज्या पद्धतीने खाली पडते ते अगदी पाहण्यासारखं असतं. आता लगेचच तिला उठता येत नसतं, कारण तिच्या गुडघ्याला देखील मार लागतो. अशातच भूमी म्हणत असते, आत्या, आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तुम्ही काही ना काही बचाव स्वतःचा करत आलात, पण तुम्हाला यावेळी मी बचावासाठी संधीच देणार नाहीये. बघा आता तुमच्याबरोबर मी थोड्या वेळानंतर काय करते.
आता लगेचच आता भूमीने आकाशला शुद्धीवर आणत त्या रूममधून तू बाहेर गेलेली असते आणि तिने त्या रूमला कडी लावलेली असते. आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, मी अचानकपणे इतकं कसं काय झोपलो? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश काही गोष्टी तुला माहिती नाहीयेत, इथे शांतपणे बस. त्यावेळेला भूमीने आकाशला बाहेरच्या सोफ्यावर बसवलेलं असतं आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, आकाश तुला माहिती आहे आपण बेडरूममधून बाहेर का आलोय? त्यावर आकाश म्हणत असतो, का? त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, रागिणी आत्या आपल्या बेडरूममध्ये शिरली आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? कालच आपली आत्या गेली आहे. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश अरे ती अशी सहजासहजी मरण्यातली नाहीये, ती मेलीच नव्हती, तिने नाटकं केली होती आणि आता ती आपल्याला मारायला आली. मला मारण्यासाठी तिने आधी तुला बेशुद्ध केलं, तू झोपला नव्हतास तर बेशुद्ध झाला होतास. त्यावर आकाश म्हणत असतो, काय? अशातच भूमी म्हणत असते, हो आता रागिणीला आत्ता मी थेट बेडरूममध्ये बंद केलंय, कारण ती धडपडली तर पडली, तिला उठता येत नाहीये, तिच्या कमरेला गुडघ्याला मार लागलाय. त्यावर आकाश म्हणत असतो, चल तिला आत्ताच्या आत्ता फरफटत पोलिसात देऊया. त्यावेळेला भूमी म्हणत असते, थांब आकाश, तिची चांगली हाडी नरम करूया आणि मग तिला पोलिसात देऊया. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, म्हणजे नेमकं काय करायचं ठरवलंयस तू? त्यावर लगेचच आता भूमीने स्टार्ट टू एंड आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं आणि अशातच आकाश म्हणत असतो, वा भूमी वा, मानलं तुला. अशा पद्धतीने जर रागिणी पटवर्धनचा काही करायचं असेल तर तू चांगलंच डोकं लढवलं आहेस. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आकाशला शेवटी आता असं वाटतं की जाऊन जरा रागिणी आत्याच्या समोर जावं आणि तिला सगळं काही आठवण करून द्यावी की तू कसं काय वागली आमच्याशी, आमच्या जीवाशी खेळण्याचा जो काही प्रयत्न केलास त्या प्रयत्नात तू प्रत्येक वेळेला असफल राहिलीस, पण आता स्वतःच अडकलीस. शेवटी स्वतः तू आता कायमस्वरूपी संपणार आहेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.